दिल्ली एनसीआर मध्ये वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांवर सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की रस्त्यावर भटकणाऱ्या कुत्र्यांना पकडलं जाईल, त्यांचं नसबंदीकरण, रेबीज लस देऊन उपचार केले जातील आणि त्यानंतर त्यांना पुन्हा त्याच भागात सोडण्यात येईल. तसेच कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी खाऊ घालण्यास प्रतिबंध करण्यात आला असून ठराविक ठिकाणीच खाऊ घालता येईल असंही आदेशात नमूद आहे. हा निर्णय एकीकडे प्राणीप्रेमींसाठी समाधानकारक तर वाटतोय, पण दुसरीकडे यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे आवाजही उमटू लागले आहेत. नेमके कोणते प्रश्न आहेत जे न्यायालयासमोर मांडले जातील हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. फिल्म मेकर ram gopal varma यांनी या आदेशावर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित करत सर्वोच्च न्यायालयाला खुले आव्हान दिलं आहे. सोशल मीडियावर त्यांनी लिहिलं की कुत्र्याचं लसीकरण करून त्यांना पुन्हा रस्त्यावर सोडल्याने काय बदलणार आहे? एखाद्या मुलाला चावा घेतल्यावर त्या कुत्र्याच्या मेडिकल फाईलचा उपयोग काय? कुत्रा स्वतः याचं प्रमाणपत्र वाचून ठरवणार आहे का की चावायचं की नाही? त्यांच्या मते या आदेशात मूलभूत प्रश्न दुर्लक्षित झाले आहेत. वर्मांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला, आक्रमक किंवा रेबीजग्रस्त कुत्र्यांचं काय? त्यांना रस्त्यावर सोडलं जाणार नाही हे खरं, पण देशात अशा कुत्र्यांचं निदान करण्यासाठी पुरेसं इन्फ्रास्ट्रक्चर, पशुवैद्यकीय स्टाफ आणि बजेट आहे का? हजारो कुत्र्यांच्या आरोग्याची नोंद ठेवणं शक्य आहे का? त्यांनी उपरोधिक प्रश्न केला. प्रत्येक कुत्र्याचा मानसिक आरोग्य अहवाल ठेवला जाईल का? जर एखादा कुत्रा एका क्षणी चावला तर दुसऱ्या क्षणी शेपूट हलवत आला तर त्याला आक्रमक म्हणायचं की मैत्रीपूर्ण? एवढंच नव्हे, वर्मांनी आणखी पुढे जात विचारलं की या प्रक्रियेसाठी वकील, प्राणीप्रेमी, डॉक्टर आणि मानसशास्त्रांची टीम नेमली जाणार आहे का, जी ठरवेल कोणता कुत्रा रस्त्यावर ठेवायचा आणि कोणता नाही? त्यांनी कोर्टावर थेट प्रश्न केला, काय सर्वोच्च न्यायालय यासाठी हजारो विशेष न्यायालय उभारणार आहे का? डॉग फिडिंग बाबत न्यायालयाने दिलेल्या आदेशावरही त्यांनी टीका केली. न्यायालयाने सांगितलं की कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी खाऊ घालता येणार नाही, फक्त ठराविक ठिकाणीच खाऊ घालता येईल. यावर वर्मांचा सवाल होता की ठराविक ठिकाणं कोण ठरवेल आणि एकदा ठरली तरी रस्त्यावरच्या कुत्र्यांना या ठिकाणांचा पत्ता कोण दाखवणार? त्यांना गुगल मॅप दिला जाणार आहे का? या भाष्यामुळे सोशल मीडियावरही चर्चेला उधाण आलं आहे. आणखी एक मुद्दा त्यांनी उपस्थित केला, कुत्र्याचं एका भागातून दुसऱ्या भागात होणारं स्थलांतर रोखण्यासाठी काही योजना आहे का? कारण एकाच ठिकाणी कुत्र्यांना सोडलं तरी ते स्थलांतरित होऊन इतर भागात पोहोचू शकतात. शेवटी त्यांनी थेट विचारलं की या आदेशात पीडितांचा, विशेषतः कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे मृत झालेल्या मुलांचा उल्लेख का नाही? आदेश देताना ज्यांच्या आयुष्यावर थेट परिणाम झाला त्यांचं नाव सुद्धा घेतलं नाही. ही मोठी शोकांतिका आहे. न्यायालयाने दिलेल्या आदेशात मात्र स्पष्टपणे सांगितलं आहे की वेड्या किंवा आक्रमक कुत्र्यांवर हा नियम लागू होणार नाही, म्हणजे असे कुत्रे रस्त्यावर सोडले जाणार नाहीत. पण याची अंमलबजावणी कितपत शिस्तबद्धपणे होईल यावर प्रश्नचिन्ह कायम आहे. आजच्या घडीला भारतातील अनेक शहरांमध्ये भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर झाला आहे. वारंवार चाव्याच्या घटना घडतात, मुलं आणि वृद्ध लोक बळी पडतात. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अशा वेळी supreme court चा आदेश एक पाऊल पुढे टाकतो, पण तो पुरेसा आहे का हा प्रश्न मात्र राहतो. ram gopal varma यांची टीका याच मुद्द्यावर केंद्रित आहे.
ते म्हणतात की केवळ प्रक्रियात्मक आदेश नव्हे तर परिणामकारक उपाययोजना आवश्यक आहेत. एकंदरीत पाहता सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय प्राणीप्रेमी आणि नागरिक दोघांमध्ये संतुलन साधण्याचा प्रयत्न करतो, पण त्यात अनेक पोकळ्या आहेत. ram gopal varma यांनी उपस्थित केलेला प्रश्न हे केवळ उपरोधिक नाहीत तर वास्तवातील गुंतागुंत दाखवतात. भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर तोडगा शोधताना न्यायालय, प्रशासन आणि समाज यांनी मिळून ठोस धोरणं आखली नाही तर ही समस्या पुढे अधिकच गंभीर होऊ शकते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.